संपूर्ण Maharashtra राज्य सरकारी जिल्हा परिषद शिक्षक, शिक्षकेतर असे एकूण 18 लाख कर्मचारी संपावर आहेत. आज संपाचा दुसरा दिवस. नांदुरा पंचायत समिती अंतर्गत एकूण 1250 कर्मचारी बांधव, शिक्षक, ग्रामसेवक, आरोग्यसेवक, नर्सेस, वैद्यकीय कर्मचारी, ऑफिस स्टाफ, लिपिक वर्गीय कर्मचारी, महसूल कर्मचारी, वैद्यकीय क्षेत्रातील कर्मचारी संपावर आहेत. त्यामुळे नांदुरा तालुक्यातील प्रशासन ठप्प झालेले आहे. शासनाने दिनांक 14 मार्च रोजी राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणाली व जुनी निवृत्तीवेतन योजना यांचा तुलनात्मक अभ्यास करण्यासाठी समिती गठीत केली आहे. सदर समिती संपकरी कर्मचाऱ्यांना मान्य नाही याचा शासनाचा रोष म्हणून आज नांदुरा पंचायत समिती येथे राज्य कार्याध्यक्ष जिल्हा परिषद कर्मचारी महासंघ प्रशांत जामोद यांच्या नेतृत्वात सदस्य शासन निर्णयाची होळी करण्यात आली व शासनाच्या निर्णयाचा विरोध करण्यात आला. शासनाच्या नावाने बोंबाबोंब करण्यात आली व सदर शासन अभ्यास समिती संपकरी कर्मचाऱ्यांना मान्य नसल्याचे यावरून सिद्ध होते. शासनाने सकारात्मक विचार करून ताबडतोब जुनी पेन्शन योजना लागू करण्याचे धोरण स्वीकारल्याचे जाहीर करावे, जेणेकरून संपावर तोडगा काढणे सोपे होईल, असे या प्रसंगी आवर्जून नमूद करण्यात आले आहे. यावेळी शिक्षक संघटना, ग्रामसेवक संघटना, पशुवैद्यकीय संघटना, नर्सेस संघटना, महसूल संघटना, ITI निर्देशक व इतर सरकारच्या सर्व विभागाचे कर्मचारी उपस्थित होते, अशी माहिती एका प्रसिद्ध पत्रकाद्वारे प्रदीप शिंदे, तालुकाध्यक्ष नांदुरा ग्रामसेवक संघटना नांदुरा यांनी कळविले आहे. पुरुषोत्तम भातुरकर, Vidarbha news, Nandura.